पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय.
आज ते पोळी पोळी पोळी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री गुरुभ्यो नमः. शिष्याची विनंती ऐकलेली आहे आणि सिद्ध हे शिष्याला म्हणू लागलेले आहेत की धन्य तुझी भक्ती आहे, तुझी भक्ती गुरुचरणाशी पावन होईल. तू शिष्यामध्ये चुडामणी आहेस, शिष्य श्रेष्ठ असा शिष्य आहेस, धन्य तुझी वाणी आहे. आणि म्हणून तुझ्या प्रश्नावरती मला अगोदरचं, आत्ताचं आणि मधलं असं सर्व आठवतं आहे. तू प्रश्न केलेला आहेस, त्याच्यामुळं मी तुला अत्री ऋषींची जी सर्व कथा आहे ती सर्व कथा मी तुला सांगतो आहे, लक्ष देऊन ऐक. पूर्वी सृष्टी नव्हती, सगळं काही जलमय होतं. आपो नारायण असं त्याच्यामुळं वेदामध्ये सांगितलं गेलेलं आहे. पाणी म्हणजे आपो नारायण, सगळ्या ठिकाणी पाणीच पाणी होतं. बुद्धीचा संग्रह, प्रपंच गुण आणि तेच हिरण्य गर्भ असं अंड निर्माण केलं, तेच ब्रह्मांड असं त्याला नाव झालं. रजोगुणापासून ब्रह्मदेवाची निर्मिती झाली आणि मग हिरण्यगर्भ असं नाव त्याला पावलं गेलं. त्यालाच देव देवांचं एक वर्ष म्हटलं गेलं. तेच ब्रह्मांड ते फुटलं गेलं आणि त्याची शकल झाली. एक शकल ही पृथ्वी झाली आणि दोन शकल ही वेगळी पडली. तिथंच ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. ब्रह्मदेवाने चौदा भुवनं निर्माण केली, दाही दिशा निर्माण केल्या, काळ काम क्रोध आदी सगळं निर्माण केलं. सृष्टी रचण्यासाठी सात पुत्रांचा उपज केला, त्यांची नावे सांगतो. सात जण हे ब्रह्मदेवाचे पुत्र, मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वशिष्ठ असे सात जे श्रेष्ठ पुत्र झाले. सृष्टीकर्ता ब्रह्मदेव आपण स्वतः आणि मग या सात ब्रह्मदेवाच्या पुत्रांमधले अत्री ऋषी, आणि तिथूनच ही गुरुसंगती चालू झाली. आणि तीच हे सौभाग्य नामधारका, लक्ष देऊन ऐक, मी तुला सांगतो. अत्री ऋषींची पत्नी, नाव तिचं अनुसया, पतिव्रत्यांच्यामध्ये सगळ्यामध्ये श्रेष्ठ शिरोमणी जगदंबाच ती प्रत्यक्ष. तिचं सौंदर्य लक्षण कोण वर्णू शकेल? जिचा मुलगाच स्वतः चंद्र आहे तिच्या वर स्वरूपाचं वर्णन काय सांगावं? पतीची सेवा ती अतिशय तन मन धनानं करत होती. सगळे जे देव होते ते त्याच्यामुळं भयभीत झाले. स्वर्गाचं ऐश्वर घेईल की काय म्हणून इंद्राच्या मनामध्ये, देवांच्या मनामध्ये चिंता वाटू लागली. इंद्र आणि सगळे देव मिळून त्रयमूर्तींच्या पाशी गेले आणि त्यांची विनवणी करू लागलेले की अत्री ऋषींचा आचार हा कसा आहे. इंद्र म्हणू लागलेला आहे, अनुसया ही पतिव्रता स्त्री आहे आणि तिच्यामुळं तिची जी शक्ती आहे, तिची जी ताकद आहे, तिला तिनं असणारा विस्तार केला गेलेला आहे. अतिशय भक्तीनं ती आपल्या पतीची सेवा करते आहे. तन मन धनानं ती अतिथीची पूजा करते आहे. तिच्या घरून कोणीही विमुख कधी गेलेला नाही. आणि तिचा आचार पाहून सूर्यसुद्धा आकाशामध्ये भिवू लागलेला आहे. त्या अनुसयेला ऊन लागेल का काय म्हणून सूर्यसुद्धा मंद मंद असा तपू लागलेला आहे. अग्नी भयभीत झालेला आहे. तो उग्रपणा सोडून शीतळ झालेला आहे, थंड झालेला आहे. वायू वायू जो वारा आहे तो सुद्धा भयचकित झालेला आहे. आपल्यापासून अनुसयेला त्रास होईल का म्हणून तो मंद मंद वाहू लागलेला आहे. ही जी पृथ्वी आहे ती सुद्धा भिवून राहिली गेलेली आहे आणि ती सुद्धा नम्र झालेली आहे. त्या अनुसयेच्या पायातली पादुका झालेली आहे. ती शाप देईल म्हणून आम्ही सगळे भीत आहोत. आणि मग कोणतं स्थान ती घेईल, कोणत्या देवाचं स्थान हिरून जाईल. एखाद्याला जर तिनं वर दिला तर आम्हाला मारून टाकतील. याला आता काय उपाय करावा? तरी हे जगदात्मा तू देव आहेस आणि मग आमचं स्वर्गाचं ठिकाण सुद्धा जाईल आणि म्हणून आम्ही काकुळती होऊन आपल्याकडं आलेलो आहोत. जर तुम्ही काही उपाय नाही याला केला तर आम्हाला सुद्धा जाऊन तिची सेवा करावी लागेल. तिच्या दारामध्ये अहर्निशी राहून तिच्या सेवेमध्ये तत्पर राहावं लागेल. असं ब्रह्मदेव, विष्णू भगवंत आणि महादेव या तिन्ही देवांनी ऐकलं, भयंकर राग आलेला आहे आणि म्हणू लागले की ही सती कशी आहे तेच आपण आता जाऊन पाहू. पतिव्रता आहे ती कशी आहे हे पाहण्यासाठी जाऊ, तिच्या व्रताचा भंग करू आणि तिला तिथंच जमिनीवरती ठेवून येऊ, अथवा तिला यमाच्या स्वाधीन करून यमपुरीला पाठवून देऊ. सत्व पाहण्यासाठी मग त्रिमूर्ती विष्णू भगवंत, महादेव आणि ब्रह्मदेव तिघांनीही भिक्षुकाचे वेश धारण केले आणि अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये आलेले आहेत. अतिथी म्हणून अत्री ऋषींच्या आश्रमाच्या समोर उभे राहिले. ऋषी हे अनुष्ठान करण्यासाठी गेलेले होते आणि त्याच वेळेला हे मागं तिघजण आश्रमामध्ये आले. अनुसयेला आश्वासलेलं आहे की आम्ही अतिथी म्हणून आलेलो आहोत, आम्हाला भयंकर भूक लागलेली आहे, आम्ही ब्राह्मण आहोत, आम्हाला भुकेनं पिडलं गेलेलं आहे, त्याच्यामुळं हे सती तो आम्हाला त्वरित अन्न दे आणि तू जर अन्न देणार नसशील तर आम्ही अजून दुसऱ्या ठिकाणी अन्नाच्या शोधात जाऊ. तुमच्या आश्रमामध्ये सतत संतांना भोजन दिलं जातं अशी कीर्ती ख्याती पसरलेली आहे. ती कीर्ती ऐकली आणि म्हणून हे अनुसये आम्ही तुझ्या या दारासमोर आलेले आहोत, तरी आम्हाला इच्छा भोजन दान द्यावं. तुम्ही इच्छा भोजन दान देता असं आम्ही ऐकलेलं आहे आणि म्हणूनच इच्छा भोजन मागण्यासाठी आम्ही इथं आलेले आहोत. एवढं सगळं अनुसयानं ऐकलं गेलेलं आहे आणि त्याच वेळेला अनुसया मातेनं तत्क्षण नमन केलं, बसण्यासाठी आसन दिलं गेलेलं आहे. त्या तिघांचेही चरण धुतले गेलेले आहेत, पाय धुतले गेलेले आहेत, अर्घपाद्य पूजा केलेली आहे, गंध अक्षता फुलांनी पूजा केली आणि मग त्यांनी अनुसया मातेनं सांगितलं की आता आपण आंघोळ करून घ्या. अतिथी म्हणू लागलेले आहेत त्यावेळेला आम्ही आंघोळ करून आलेले आहोत आणि म्हणून त्वरित आम्हाला भोजन द्यावं. मग त्यांची ही इच्छा पाहिली गेलेली आहे. त्यावेळेला त्या पतिव्रतेनं अनुसया मातेनं काय केलं तर तिथल्या तिथंच बसण्यासाठी आसन टाकलं गेलेलं आहे. त्या पाटावरती तिघांनाही बसवलेलं आहे. तुपाचं पात्र जे आहे ते तुपाचं पात्र आणलं गेलेलं आहे आणि पात्रावरती तूप वाढू लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण स्वतः खीर घेऊन लगेच आलेली आहे. वेगवेगळ्या भाज्या आहेत, स्वयंपाक आहे तो वाढू लागलेला आहे. आणि मग तिला ते तिघजण म्हणू लागलेले आहेत, अहो नारी, आम्ही अतिथी दुरून आलेले आहोत आणि तुमचं सुंदर स्वरूप आम्ही पाहिलं गेलेलं आहे. तर आमच्या मनामध्ये अनेक काही इच्छा झालेली आहे. आपण नग्न होऊन आम्हाला अन्न वाढावं किंवा काय तो आम्हाला निरोप द्यावा, आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊ, असं त्या ब्राह्मणांचं वचन अनुसया मातेनं ऐकलेलं आहे. अनुसया माता चिंतन करू लागलेली आहे. हे ब्राह्मण आपलं मन पाहण्यासाठी आलेले आहेत आणि हे थोर असे पुरुष आहेत. पतिव्रता शिरोमणी अनुसया माता विचार करू लागलेली आहे. अंतकरणामध्ये विचार करत आहे, अतिथी विन्मुख झाला तर हानी होईल आणि मग आपण काय करावं. माझं तर मन अतिशय निर्मळ आहे आणि मग खळानं मन्मथानं त्याच्या विचारानं मला काय फरक पडेल, माझ्या पतीचं तप फळ मला तारून नेईल असा विचार मनामध्ये केलेला आहे. तथास्तु म्हणून सांगितलं आणि त्या तिघांनाही सांगितलं की तुम्ही स्वस्थ चित्तानं भोजन करा, मी नग्न होऊन तुम्हाला अन्न वाढेन. आणि मग जे स्वयंपाक आहे त्या स्वयंपाकाच्या ठिकाणी जाऊन पतीच्या पायाचं चिंतन केलं गेलेलं आहे आणि वस्त्र फेडलं आणि अतिथी हे माझं बाळ आहे असं म्हणू लागलेले आहे. तीच सती ज्या वेळेला अन्न घेऊन वाढण्यासाठी आली त्याच वेळेला तिनं पाहिलेलं आहे की ती तिन्ही देव तिन्ही ब्राह्मण बाळ झालेली आहेत आणि तिच्या पुढं लोळू लागलेली आहे. त्या बाळांना अनुसया मातेनं पाहिलं, अतिशय भयचकित झालेली आहे आणि पुन्हा वस्त्र नेसून ती त्या बाळांच्या जवळ आली. तिन्ही तिन्ही बाळं रडू लागलेली आहेत. अनुसया मातांना त्या तिन्ही बाळांना गप्प बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे, समजूत घालू लागलेली आहे, पण ते अतिशय भुकेलेले आणि म्हणून तिनं त्यांना कडेवरती घेतलं. कडेवरती घेतल्याच्या नंतर अतिशय हर्षानं अतिशय आनंदामध्ये त्या तिन्ही बाळांना ती स्तनपान करू लागलेली आहे. एकाला घ्यायचं अमृत पाजायचं, त्याला खाली ठेवायचं, दुसऱ्याला घ्यायचं अमृत पाजायचं, अशा पद्धतीनं त्या तिघांनाही ती अमृत पाजू लागलेली आहे, स्तनपान करू लागली. किती मोठं नवल आहे, काय घडलं गेलेलं आहे. तीन मूर्तींचे ब्रह्मदेव, विष्णू भगवंत आणि महादेव तिघांची ही बाळं झाली. मात्र बाळ झाल्याच्या नंतर तिन्ही देव स्तनपानामुळं तोषले गेले. असं हे पतिव्रतेचं तपाचं फळ आहे.
ज्याच्या उदरामध्ये, ज्याच्या पोटामध्ये चौदा भुवन, सात समुद्र आणि समुद्राच्या खाली असलेला वडवानळ अग्नी आहे, त्याची सुद्धा भूक एका पतिव्रतेच्या स्तनपानानं झाली. चतुर्मुख ब्रह्मदेव आहे, सृष्टी निर्माण करणं हे त्याचं काम आहे आणि त्याची सुद्धा भूक अनुसया मातेनं स्तनपान केल्यामुळं निवारण झाली. ज्याच्या डोक्यावरती चंद्र आहे असा कर्पूर गौर, ज्याच्या कपाळावरती तिसरा डोळा आहे, पाच मुख आहेत, काळ रुद्राग्नीसारखा महादेव, त्या महादेवाची सुद्धा भूक अनुसया मातेच्या स्तनपानानं झाली. असं तपस्वी अनुसया मातेचं पतिव्रतेचं व्रत आहे आणि ती अत्री ऋषींची पत्नी आहे. अनुसया ही अत्री ऋषींची पत्नी आहे आणि त्याच्यामुळं या त्रिमूर्तींची, ब्रह्मदेव, विष्णू भगवंत आणि महादेव या तिघांची आई झाली आणि हीच ख्याती त्रिभुवनामध्ये पसरली गेली. कडेवरती बाळकांना घेतलेला आहे आणि त्या तिन्ही बाळांना ती खेळू लागलेली आहे, पाळण्यामध्ये घातलेला आहे आणि अतिशय आनंदानं अंगाई गीतं ती म्हणू लागलेली आहे. पाळण्यामध्ये तिन्ही बाळं आहेत आणि त्याच वेळेला अतिशय कौशल्यानं, अतिशय उल्हासानं सप्तस्वरामध्ये त्या त्रिमूर्तींना, त्या तिन्ही बाळांना ती संभोगू लागलेली आहे. एवढा वेळ होत असताना मध्यान्ह वेळ झालेली आहे, अतिथी काळ आलेला आहे आणि त्याच्यामुळं अत्री ऋषी अतिशय निर्मळ असे आपल्या आश्रमामध्ये परत आलेले आहेत. घरामध्ये पाहिलं त्यावेळेला अनुसया ही मांगाई गीतं गात असलेली त्यांनी ऐकलेली आहे. तेव्हा पाहिलं तर पाळण्यामध्ये तीन बाळं आहेत. ही बाळं कशी आहेत, कुणाची आहेत असं अनुसया मातेला अत्री ऋषींनी विचारलं. त्यावेळेला अनुसया मातेनं सर्व वृत्तांत झालेला सांगितला. ऋषी ज्ञानी पाहू लागलेले आहेत आणि म्हणू लागले, हेच त्रयमूर्ती आहेत आणि असं म्हणत नमस्कार करू लागलेले आहेत. आणि नमस्कार केल्याच्या नंतर विष्णू भगवंत, महादेव आणि ब्रह्मदेव यांना अतिशय आनंद झाला. चार मुखाचा ब्रह्मदेव त्यावेळेला प्रसन्न झाले आणि तीच बाळ पारण्या पाळण्यामध्ये राहिलं आणि तीच मूर्ती सन्मुख आलेली आहे. साधू साधू अत्री ऋषी आणि सत्यपतिव्रता अनुसया माता.
तुझे तुझ्या भक्तीला आम्ही तुष्टलो, प्रसन्न झालो, तरी मनामध्ये जी इच्छा असेल ती तू मागून घे, तो वर मागून घे. त्यावेळेला अत्री ऋषी सतीला म्हणू लागलेले आहेत की हेच ब्रह्मदेव विष्णू भगवंत आणि महादेव आहेत, तुझ्या मनामध्ये जी इच्छा असेल ती तू मागून घे. त्यावेळेला अनुसया माता ऋषींना म्हणू लागलेली आहे, हे प्राणेश्वरा, तू आहे, तुम्ही आहात आणि म्हणूनच तुमच्यामुळंच हे देव, तुमच्या भक्तीमुळं हे देव आलेले आहेत. तरी आता यांना तुम्ही आपल्यासाठी पुत्र मागा. तिन्ही बाळकं माझ्या घरी राहावी, माझ्या मुलापरी राहावी, माझ्या मुलासारखी राहावी, हेच आता माझं मागणं आहे. त्रिमूर्तींनी एक रूपानं माझं बाळ म्हणून मी इथं राहावं असं बोलणं ऐकलं गेलेलं आहे. आणि मग तिघांनीही वरदान दिलं आणि मग तेच बाळक म्हणून राहिले आणि स्वतः देव जे आहेत ते निज भुवनाच्या ठिकाणी परत गेले. त्रिमूर्ती हे अत्री ऋषींच्या घरी राहिले. अनुसया त्या बालकाचं पालन पोषण करू लागलेली आहे आणि त्रिवर्गांच्या प्रीती करून ब्रह्म तो चंद्र झाला, विष्णू भगवंत हे के दत्त आणि जो दुर्वास ऋषी महादेव ते दुर्वास ऋषी झाले. अशा पद्धतीनं तिघ पुत्र अनुसया मातेला झाले. दुर्वास आणि चंद्र म्हणजेच महादेव आणि ब्रह्मदेव त्यांनी मातेच्या सन्मुख उभे राहिलेले आहेत आणि निरोप मागू लागले की आम्हाला तप करण्यासाठी आमच्या स्वस्थानाला जायचं आहे. आणि मग दुर्वास ऋषी म्हणू लागलेले, हे जननी, आम्ही ऋषी अनुष्ठानी आहोत आणि त्याच्यामुळं तीर्थयात्रेला जायचं आहे, आम्हाला निरोप दे. चंद्र म्हणू लागलेला आहे, अहो माते, आम्हाला तुम्ही निरोप द्यावा, चंद्रमंडळामध्ये मला वास्तव्य करता हे करायचं आहे आणि नित्य तुमच्या चरणाचं दर्शन घ्यायचं आहे. तिसरा जो दत्त विष्णुमूर्ती ते तुमच्या जवळच असतील. अशा पद्धतीनं त्रयमूर्ती म्हणून सगळेजण त्यांचा ख्याती पसरेल आणि तेच त्रयमूर्ती तुमच्या जवळ राहतील. त्रयमूर्ती तेच दत्त आहेत, सर्व विष्णुमय जगत आहे आणि तेच चित्त धरून विष्णुमूर्ती दत्तात्रेय म्हणून तुमच्या जवळ वास्तव्य करतील. त्रिमूर्ती हे ऐक्य होऊन दत्तात्रय तिथंच राहिले आणि दुर्वास आणि चंद्र निरोप घेऊन अनुष्ठान करण्यासाठी तपश्चर्येसाठी स्वस्थानाला निघून गेले. अनुसयेच्या घरी त्रयमूर्ती दत्त महाराज राहिले आणि त्यांचंच नाव दत्तात्रेय, मूळ पीठ श्री गुरूंचं. अशा पद्धतीनं सिद्ध नामधारकाला कथा सांगू लागले. संतोषानं अतिशय आनंदित होऊन तो नामधारक पुन्हा सिद्धांना प्रश्न विचारू लागलेला आहे, म्हणू लागलेला आहे, जय जय सिद्ध योगेश्वरा, भक्तजनांच्या मनाचं मनोरथ पूर्ण करणाऱ्या, या संसार सागरातून तारून नेणाऱ्या ज्ञानमूर्ती कृपा सिंधू, तुझ्या प्रसादानंच आज मला हे ज्ञान प्राप्त झालं. तूच आमचा योगीराज तारक आहेस, म्हणून माझी एक विनंती आहे. दत्तात्रेयचा अवतार हा पूर्वापार सांगितला गेलेला आहे. पुढे जे गुरुचे अवतार झाले ते कोणत्या परीनं झालं ते विस्तारून आम्हाला हे स्वामी कृपा करून सांगा. त्रिमूर्तीचा अवतार अनुक्रमानं कसे कसे झाले त्याचं निरूपण करावं. म्हणून सरस्वती गंगाधर हे ग्रंथकर्ते पुढील कथेचा विस्तार करतील आणि पुढची कथा अतिशय मनोहर, सगळी जी अरिष्ट आहेत ती संपूर्ण सर्व ऐश्वर प्राप्त करून देणारी ही श्री गुरु चरित्राची कथा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरुः श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनुसयोपाख्यानम नाम चतुर्थाध्याय. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. वासुदेव हरी.